सुमारे 2 वर्षांपासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातील शक्तिपीठे व मंदिरे, प्रार्थनास्थळे ही बंद होती. उद्धव ठाकरे सरकारने मुहूर्त साधला तो घटस्थापनेचा. घटस्थापना म्हणजे दिनांक 7 ऑक्टोबर पासून सर्व प्रार्थनास्थळे व मंदिरांचे दारे उघडी करण्यात आली. आश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्रोत्सवाची सुरुवात झाली. देवींच्या अनेक मंदिरांमध्ये घटस्थापना करण्यात आली. Amravati येथील अंबादेवी मंदिर व एकविरा देवी मंदिर येथे सुद्धा घटस्थापना करण्यात आली. श्री अंबादेवी मंदिर येथे सकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी पवनीत कौर सहपरिवार उपस्थित होत्या. तसेच मनपा आयुक्त प्रशांत रोडे व अंबादेवी संस्थानचे विश्वस्त विलास मराठे, अंबादेवी संस्थानच्या अध्यक्षा विद्या देशपांडे, ॲडव्होकेट राजेंद्र पांडेय तसेच व्यवस्थापक आप्पाजी कोल्हे यावेळी उपस्थित होते.
तो हमने जो ऑर्डर किया है
थोड़ा सा मैडम माइक.
वो 7 अक्टूबर से आज से सारे रिलीजियस प्लेसेस खुलेंगे, ये ऑर्डर किया है। ये गवर्नमेंट के ऑर्डर के अनुषंगाने ऑर्डर किया है, जिसमें पूरा सोशल डिस्टेंसिंग और मास्क पहन के ही सब भाविकों ने यहाँ पे कोविड प्रोटोकॉल फॉलो करना है। और इसीलिए आप देख रहे हैं कि मैं भी मास्क पहन के ही दर्शन करने वाली हूँ। तो मुझे सबसे ये निवेदन रहेगा कि रिलीजियस प्लेसेस खोल रहे हैं हम लोग, लेकिन आप प्लीज़ कोविड प्रोटोकॉल का बहुत ध्यान रखिए, because हर जगह पूरे भारत में भी और बाहर भी ऐसा पता चला गया है कि फेस्टिवल्स के बाद कोविड का थर्ड वेव ज़्यादा आया है, तो इसीलिए ध्यान रखा जाए। धन्यवाद।
श्री अंबादेवी मंदिरचे सचिव रवींद्र कर्वे यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. मंत्रोच्चाराच्या जयघोषामध्ये सनई चौघड्याच्या वाद्यनादामध्ये आई अंबेचा अभिषेक आणि कुंकुमार्चन करून ही घटस्थापना करण्यात आली. श्री अंबादेवी मंदिर हे भाविकांकरिता दिनांक 7 ऑक्टोबर पासून सकाळी 6 ते रात्री 8 वाजून 30 मिनिटांपर्यंत उघडे राहणार आहे. दुपारी 12 ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत संपूर्ण मंदिराचे सॅनिटायझेशन करण्यात येणार आहे. मंदिर बंद होण्याची वेळ रात्री 8:30 वाजताची ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांनी कोरोनाच्या सर्व नियमांचे पालन करून हात स्वच्छ धुणे, सॅनिटायझर, मास्क इत्यादीचा उपयोग करून मंदिरामध्ये भाविकांना प्रवेश देण्यात येत आहे. तसेच श्री एकविरा देवी येथे सुद्धा सकाळी 7 वाजता राजेंद्र टेंबे यांच्या हस्ते सपत्नीक घटाचे पूजन करून घटस्थापना करण्यात आली. अंबादेवी मंदिरचे सर्व मान्यवर, विश्वस्त, जिल्हाधिकारी, आयुक्त यावेळी सुद्धा श्री एकविरा देवी मंदिर येथे उपस्थित होते.
नंतर पहिल्यांदा मंदिरामध्ये येत आहोत. आजपासून शासनाने धार्मिक स्थळं उघडण्यासाठी परवानगी दिलेली आहे.
आज मंदिरात येताना फार चांगलं वाटत आहे, परंतु भाविकांनी मंदिरात येताना कोविड संदर्भातल्या ज्या शासनाच्या सूचना आहेत, मास्क लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे इत्यादी बाबी, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे करायचे आहे. आणि ज्यांना कोणाला सिम्पटम्स कोरोनाचे असतील त्यांनी अजिबात गर्दीमध्ये येऊ नये आहे. गर्दी आपल्याला टाळायची आहे. मी अमरावती शहरातील सर्व नागरिकांना नवरात्राच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कोरोनाच्या त्रासातून संपूर्ण विश्वाला मुक्ती दे असे यावेळी मागणे मागण्यात आले.
जगदंबेला नमन करतो. Maharashtra शासनाने आज जो निर्णय घेतला या निर्णयाचं मनापासून अभिनंदन आणि Maharashtra शासनाचे आभार. नवरात्राच्या शुभमुहूर्तावर सर्व राज्यातले मंदिर ओपन करून भक्तांना खुल्या मनाने दर्शन करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल खरोखर मनापासून आभारी आहे. आज जेव्हा मंदिरात सकाळी 6:30 वाजता दर्शनासाठी आलो तेव्हा या ठिकाणी 6:30 वाजता मंदिर ओपन करून खुल्या मनाने सर्वांना दर्शन करण्याची संधी दिली आणि खुल्या मनाने दर्शन करत असताना प्रसन्न वातावरणात देवीसमोर नतमस्तक होऊन एकच विनंती देवीला केली की माते, या राज्यावर कुठलंही संकट यानंतर येऊ नये, अशा पद्धतीचा कुठलाही रोगराई येऊ नये, यासाठी मातेनं त्या सर्व भक्तांना सांभाळून घ्यावे आणि अमरावतीकर जनतेला या निमित्तानं नवरात्री महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. Vidarbhaची कुलस्वामिनी असलेल्या श्री अंबादेवी व श्री एकविरा देवी संस्थांमध्ये सुद्धा आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला पहाटेपासून सुरुवात झाली. आज सकाळी घटस्थापना आणि अभिषेक पूजा होऊन सकाळी 6 वाजतापासून आपल्या अमरावतीच्या जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर हे त्यांच्या पतींसोबत आले आणि मनपाचे आयुक्त श्री प्रशांत रोडे हे सपत्नीक आले होते आणि या दोघांनी सुद्धा दर्शन पूजा करून सर्व भाविकांसाठी मंदिर उघडण्यात आले. शासनाने 1.5 वर्षांपासून जे सर्व मंदिर बंद होते ते आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर मंदिराचे दरवाजे उघडले. त्याबद्दल सर्व भाविक आणि श्री अंबादेवी संस्थानच्या सर्व ट्रस्टींतर्फे मी शासनाचे मनपूर्वक आभार मानतो.
विदर्भ न्यूज करिता प्रदीप इंगोले यांचा वृत्तांत.